नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये Ruchira Channel Saroj Karve यावर तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अतिशय मनःपूर्वक स्वागत आहे. आपण ही पोळी म्हणजेच फुलका आहे हा, तर त्याचा एक छान प्रकार आपण करणार आहोत. तो कसा करायचा आहे आपण बघूया. आपण ज्या वेळेला पोळी तयार करतो तर त्यावेळेला ती कुस्करू शकतो आपण, त्यामुळे पोळीचा कुस्करा, पोळीचा चुरा असा आपल्याला करता येतो. हे आहेत छोटे छोटे फुलके. तर त्याचं काय करायचं, त्याकरता एक छान सर्वांना आवडेल असा प्रकार तयार करतो आहोत, तो म्हणजे मसाला फुलका. हा फुलका आपण करून घेतलेला आहे, तो मी भाजून घेते. हा फुलका जरी फुगला नाही तरी सुद्धा चालणार आहे. हा आपण दुसराही बनवलेला आहे, कारण याला आपण तळणार आहोत किंवा शॅलो फ्राय करणार आहोत. यासाठी फुलक्याचा आकार जरासा लहान करायचा आहे, तेवढाच फुलका हा लाटून बनवायचा आहे, कारण फुलका जेवढा आपण मोठा करू तेवढं तळण्याकरता तेल आपल्याला जास्त लागणार आहे. असे हे आपले सर्व फुलके आता भाजून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय, करपवायचे नाही आहेत ते. हे फुलके तयार केलेले आहेत सकाळीच, आणि यामध्ये आपण दोन प्रकारांनी दाखवणार आहोत. एक म्हणजे तळलेले फुलके, त्यालाच आपण मसाला फुलके असं म्हणणार आहोत, आणि दुसरे खाखरा जसा तयार केला जातो गुजराती पदार्थ, तर त्याप्रमाणे त्याच्याकरता ही आहे दाबणी, की याने दाबलं जातं, दाबून दाबून असं तव्यावर, खोल तव्यावरती केली जाते. तर यामधला आपण खाखरा हा प्रकार करणार आहोत. त्यापूर्वी आपण बघतो आहोत की हे आहे तळणी करता तेल, हे आहे सैंधव, चाट मसाला, हा मसाला काढलेला आहे, आणि हे आहे लाल तिखट, फक्त रंगाचं आहे. तर आपण जे फुलके तयार केलेले आहेत, मी आता गॅस चालू करते. फुलक्याचे आपण खाखरे तयार करणार आहोत. त्या तर नुसते असे दाबूनही तयार करतात, आपण बघूया. कशाचाही वापर न करता नुसतं ही जी दाबणी आहे तर त्याने दाबून घ्यायचे असे. दाबले गेले की ते फुगत नाहीत, त्यामुळे त्याला दाबायचं आहे. जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत हे दाबायचे आहेत. पण आपण यामध्ये तूप घालणार आहोत, त्यामुळे मी तूप याच्यावर सोडते आहे.
कमी तेलामध्ये हे हा एक छान प्रकार होतो. कुरकुरीत होण्याकरता थोडा वेळ लागतो याला. असे दोन्ही बाजूनी ते दाबायचे दाबणीच्या साह्याने. एक बाजू आपली तयार आहे आणि याप्रमाणेच दाबून दाबून आपल्याला दुसरीही बाजू करायची आहे. छान असे चवीला लागणारे आहेत हे. दोन्ही बाजूकडनं हे छान असे भाजले गेलेले आहेत. आपल्याला रंगही कळेल, एकसारखा आलेला आहे. त्यामुळे फुलके भाजताना ना आपण जरासे कच्चट असले तरी, कच्चे म्हणता येणार नाही, पण पूर्ण असा काळा रंग येता कामा नये, कारण यावर आपण भाजणारच असतो. तुम्ही बघू शकताय, आपण पाहतोच आहोत याला असा छान गोल्डन रंग आलेला आहे. हवं असेल तर मीठ घाला, तिखट आवडत असेल तिखट घाला. आवाजावरही तुम्हाला कळेल की हा छान तयार झालेला आहे. गरम असतानाच आपल्याला यावर जे काय घालायचं आहे ते घालून द्यायचं आहे. सैंधव, चाट मसाला, हेच आपण तळलेल्या फुलक्यामध्ये सुद्धा हेच आपण वापरणार आहोत. थोडंसं लाल तिखट. तर असा हा एकदम आपला छान खाखरा तयार आहे. आधीच तूप सोडायचं नाही आहे, तूप काय किंवा तेल काय, कारण मग आपल्याच हातावर ते उडेल. म्हणून आधी भाजून घ्यायचं आहे आणि मग बाजूनी सोडायचं आहे. खूप कमी असं तूप किंवा तेल याला पुरतं. छान आपला असा खाखरा भाजून तयार आहे. तुम्हाला याच्यावर मसाला वगैरे काहीच घालायला नको असेल तरीसुद्धा तुम्ही तसंच ठेवू शकता, किंवा पिठी साखर जरी यावर घातली तरी चालेल. याप्रमाणे मी सगळे खाखरे भाजून घेते. हाही खाखरा आपला भाजून झालेला आहे. आणि खाखरा हा नेहमी खोलगट तव्यामध्येच केला जातो. असे आपले फुलक्याचे खाखरे म्हणजे साधे खाखरे एकदम कॉफी बरोबर सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. हाही खाखरा तयार आहे. मग मी तुम्हाला गार झाल्यानंतर मोडून दाखवणार आहे की तो किती कुरकुरीत झालेला आहे तो. यावर मी आता पिठी साखर घालणार आहे, त्यामुळे दोन्ही पद्धतीत तुम्ही बघू शकता. तूप असल्यामुळे पिठी साखर लावणार याला. दाबणीच्या साह्याने आपण भाजतोय त्याच्यामुळे एकसारखा रंग असा आलेला आहे गोल्डन, हे तुम्ही बघू शकताय.
हे मुलांसाठी म्हणून आपण गोड तयार केलेले आहेत. म्हणजेच पहा, शिळ्या फुलक्यांचे किती प्रकार तयार होतात. ह्याच तव्यामध्ये आपण आता तेल घालून देणार आहोत. आता हे जे आपले फुलके शिल्लक आहेत तर ते आपण तळणार आहोत. हे पण आपल्याला असे दाबून दाबूनच तळायचे आहेत, म्हणजेच ते कुरकुरीत होतील, नाहीतर पुरीसारखे फुगतील. तर राहिलेल्या फुलक्यांपासून झाला की नाही आपला छान असा नवीन एक प्रकार. यामध्ये सुद्धा आपल्याला सैंधव मीठ जे काय आवडत असेल ते, चाट मसाला नसेल तर पाणीपुरी मसाला, लाल तिखट हे घालायचं आहे. म्हणजे एक पदार्थ तळून आणि एक न तळता भाजून असा आपला फुलक्याचा तयार झाला. त्याला आपण म्हटलं मसाला फुलके आणि खाखरा फुलके. या दोन्ही पद्धतीमध्ये तुम्ही करून बघा आणि नक्की तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. कॉमेंट्स आल्या म्हणजे मग आपण आपल्याला एक समाधान मिळतं की आपण एवढं केलेलं आहे तर त्याचं चीज होतं. त्यामुळे कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.